नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमीच्या माध्यमातून सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे आणि आपणासाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे आपण व्हायरल करत आहोत. बातमी आहे मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून मोठा महत्त्वाचा निर्णय, खुश खबर देणारे अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात फडणवीस सरकारने घेतला मोठा निर्णय. काय मोठा निर्णय घेतला, कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार आहे? चला तर पाहूया फडणवीस सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी झालेला मोठा निर्णय. म्हणजेच फडणवीस सरकारने कर्मचाऱ्यांसाठी घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फडणवीस सरकारकडून राज्यातील कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला, तर महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना घरे उपलब्ध करून दिली जाणार आहे. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्रांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. माननीय फडणवीस सरकारच्या माध्यमातून 27 एप्रिल 2025 रोजी झालेल्या महत्त्वाच्या निर्णयापैकी एक महत्त्वाचा निर्णयाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. फडणवीस सरकारकडून राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे आता राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना स्वतःचे हक्काचे घर उपलब्ध करून देण्याचा सरकारने घेतलेला निर्धार अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ही घरे सर्व म्हाडा प्राधिकरणाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हाडाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांना घरे उपलब्ध करून दिली जाणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना मानाची आणि घराची महत्त्वाची स्वतःची लॉटरी लागणार आहे. यामुळे आता संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आनंद व्यक्त केलेला आहे. कर्मचारी संघटनेने सुद्धा शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. 27 एप्रिल रोजी एक मंडळाने महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली मंडळाची आणि या बैठकीमध्ये राज्यभरातील 22,000 कर्मचाऱ्यांना म्हाडा प्राधिकरणाकडून घरे उपलब्ध करून देण्याचा मोठा निर्णय आणि निश्चय करण्यात आलेला आहे. आणि हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून असल्यामुळे आपण स्पष्ट करत आहोत. कर्मचाऱ्यांना म्हाडाच्या माध्यमातून चांगले घरे उपलब्ध करून देण्याच्या या महत्त्वाचे निर्णय असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली. नक्कीच सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा हजारो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांना आपल्या हक्काच्या घराची आता लॉटरी लागणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much. Best of luck for your future life.